यंदा 7 सप्टेंबर 2024ला शनिवारच्या दिवशी घरोघरी सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या निमित्ताने अगदी सोप्या पण योग्य पद्धतीने श्री गणेशांची स्थापना पूजा कशी करावी हे दाखवणार आहे. गणपती बाप्पांच्या पूजेसाठी लागणारं साहित्य, पूजा कशी मांडावी, ती कशी करावी, नैवेद्य काय दाखवावा, घरीच आपण स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत, त्यामुळे मंत्र सोप्या पद्धतीने कसे म्हणावेत हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. व्हिडिओ संपूर्ण पहा व कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण गणपतीच्या पूजेसाठी लागणारं आवश्यक साहित्य कोणतं ते पाहूया. जेवढं साहित्य खरोखर पूजेमध्ये लागतंच तेवढं दाखवून मी तुम्हाला पुढची पूजा दाखवणार आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची नवी पार्थिव मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे आणि ती घेतल्यानंतर लगेचच तुम्हाला एखाद्या नव्या कोऱ्या कपड्याने झाकायची आहे. घरी आणल्यानंतर जोपर्यंत आपण गणपती बाप्पांची स्थापना करत नाही तोपर्यंत या मूर्तीवरचा कपडा तुम्हाला अजिबात काढायचा नाहीये. त्यानंतर आपल्या देवघरातली छोटीशी गणेश मूर्ती घ्यायची आहे. ती तुम्हाला घ्यायची नसेल किंवा तुमच्याकडे ती नसेल तर तुम्ही त्याऐवजी 1 रुपयाचं नाणं आणि सुपारीसुद्धा घेऊ शकता. विड्याची 7 पानं तुम्हाला घ्यायची आहे, ज्याला आपण नागवेलीची पानं असं म्हणतो, किंवा मग त्याऐवजी तुम्ही 2च नागवेलीची पानं आणि 5 आंब्याची पानं अशा पद्धतीने सुद्धा पानं जमवून ठेवू शकता. त्याचबरोबर पाण्याने भरलेला एक आपला स्टीलचा तांब्या आणि पाण्याने भरलेला एक तांब्याचा तांब्या लागेल. एक कलश स्थापनेसाठी आणि बाकी आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालावं लागतं किंवा इतर गोष्टींसाठी सुद्धा पाण्याची गरज पडते, तर त्यासाठी असे 2 तांबे पाण्याने भरून ठेवायचे. एक नारळ लागेल पाण्यासह आणि नारळाच्या सर्व शेंड्या अस्तित्वात असल्या पाहिजे अशा पद्धतीचा एक नारळ घ्यायचा. एक रक्षासूत्र म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा धागासुद्धा लागेल जो कलशाला बांधण्यासाठी कामात येतो. हळदी कुंकवाचा ओला केलेला गंध, त्याचबरोबर आपल्या देवघरातला हळदी कुंकवाचा करंडासुद्धा ठेवायचा, जेणेकरून कोरडं हळदी कुंकूसुद्धा आपल्याला पूजेमध्ये लागतं तर ते सुद्धा आपण त्यातून वापरू शकतो. गुलाल लागेल, चंदन लागेल, त्याचबरोबर एक वाटी तांदूळ जे अख्खे असले पाहिजे, न तुटलेले अखंड तांदूळ आपल्याला या पूजेमध्ये लागतात. स्वस्तिक काढण्यासाठी, कलश स्थापना करण्यासाठी, अक्षता म्हणून वापरण्यासाठी आणि छोट्या गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली ठेवण्यासाठी अशा पद्धतीने एक वाटी तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक छोटी वाटी पंचामृत, जानवं जे धाग्यांपासून बनलेलं असतं, ज्याला कोणी कोणी जनेऊ म्हणतं किंवा काही ठिकाणी यज्ञोपावीत असंही म्हटलं जातं, तर ते सुद्धा आवश्यक आहे. कापसाचं हळदी कुंकवाचं वस्त्र, विड्याचं साहित्य, त्यामध्ये लेकूरवाळं हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, खोबरं, 1 रुपयाचं नाणं यांचा समावेश होतो. त्याचबरोबर गुळ खोबरं, 21 पत्री, ज्या गणेश चतुर्थीच्या वेळा अगदी सहजपणे मिळून जातात. तुम्हाला त्या मिळाल्या नाहीत तर तुम्ही आघाडा आणि दुर्वा एकत्रित करून त्यांची जुडी बांधून ठेवू शकता किंवा फक्त दुर्वांची जुडी असेल तरी पण चालेल. तेलाचा किंवा तुपाचा दिवा, समई, त्यामध्ये सुद्धा तुपाच्या किंवा तेलाच्या वाती घालून ठेवायच्या. तामण लागेल, हात पुसण्यासाठी रुमाल, देवासाठी आसन, देवाला पुसण्यासाठी एक कपडा ठेवायचा, फुलांचा हार किंवा तुम्हाला मूर्तीला काही अजून अलंकार घालायचे असतील, तुम्ही काही माळी वगैरे घेतल्या असतील तर त्या पण तुम्ही या साहित्यामध्ये जमवून ठेवायच्या. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण ठेवतोच, पण मोदकांचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांसाठी आवश्यक असतो. तुम्ही घरीच खिरापतीचे किंवा गुळ खोबऱ्याचे मोदक बनवू शकता आणि त्या दिवशी घाई असेल, तुम्ही दुसऱ्या दिवसापासून नैवेद्य दाखवणार असाल वेगवेगळे, तर तुम्ही तेवढ्या दिवसापुरते विकत मोदक आणले किंवा विकत काही मिठाई आणली तरी पण चालेल. हे सगळं तुमच्या इच्छेवर आहे. देवाला वाहण्यासाठी फुलं लागतील, त्याचबरोबर धूप लागेल, 5 फळं म्हणजे 5 प्रकारची 5 फळं तुम्ही घेऊ शकता किंवा मग एकाच प्रकारची 5 फळं, जसं की केळं तुम्ही घेतले तर 5 केळं तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर रांगोळी लागेल, देवपूजेतली घंटी लागेल. अजून सांगायचं झालं तर एका छोट्याशा वाटीत तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे, ज्यांचा वापर आपण कशासाठी करणार आहोत तेही मी तुम्हाला दाखवेल. कापूर लागेल, त्याचबरोबर दिवा लावण्यासाठी माचीस म्हणजेच काडीपेटी. हे सगळं साहित्य जमवून जुळवून ठेवलं तर मग तुम्हाला अजिबातच पूजा करताना काही अडचण येणार नाही. तुम्हाला बसण्यासाठी तुम्ही आसन घ्यायचं आहे. तुम्ही जर महिला असेल तर मग तुमच्या डोक्यावर पदर किंवा मग तुम्ही ओढणी वगैरे काहीतरी घ्याल आणि पुरुष स्थापना करणार असतील तर मग डोक्यावर घालण्यासाठी तुम्हाला टोपी घ्यायची आहे किंवा तुम्ही रुमालसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी आवश्यक असतं. यातलं एखादं अर्ध तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. मी तुम्हाला उगीचच जास्त साहित्याची यादी दिलेली नाहीये. मंडळी, जेव्हा जेव्हा आपण घरच्या घरी स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांची स्थापना करायची ठरवतो त्यामागे दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे त्या दिवशी आपल्याला गुरुजी उपलब्ध होत नाहीत किंवा दुसरं म्हणजे आपली स्वतःची इच्छा असते की आपण स्वतःच आपल्या स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये करूयात. तर मग पुढचा प्रश्न हा उभा राहतो, गुरुजी तर येणार नाहीये किंवा आपण त्यांना बोलवलेलं नाहीये, आपला स्वतःचा निर्णय आहे, तर मग पूजा करताना संस्कृत मंत्र आपल्याला म्हणता येतील का? आता संस्कृत मंत्रांचं काय असतं, कधी कधी आपल्याकडे पूजांच्या पुस्तिकासुद्धा उपलब्ध असतात, त्यामध्ये सर्व पूजा दिलेली असते, आपल्याला फक्त ती पाहून पाहून म्हणायची असते. पण त्यामध्ये असणारे संस्कृत श्लोक आपल्याला गुरुजींप्रमाणे म्हणता येत नाही, कारण त्यांचा पूर्ण अभ्यास तसा असतो आणि ते त्याप्रमाणे अगदी न पाहता सगळं काही म्हणतात आणि अगदी पटकन पूजा आपली आटोपूनसुद्धा देतात.
आता या संस्कृत मंत्रांचं कसं असतं, आपल्याला ते व्यवस्थित म्हणता आले तर ठीक आहे पाहून पाहून, पण म्हणता न आले तरी पण आपण प्रयत्न केला आणि आपल्याकडून जर त्या मंत्रांचा चुकीचा उच्चार झाला तर साहजिक आहे, उच्चार चुकले म्हणजे त्या मंत्रांचा अर्थसुद्धा वेगळा झाला, तर असं व्हायला नको. त्यामुळे आपल्या मराठी भाषेमध्ये आपण ही पूजा कशा पद्धतीने करू शकतो किंवा मग संस्कृत मंत्र एवढं अवघडात पडण्यापेक्षा सोप्या भाषेमध्ये आपण हे सगळं कसं पार पाडू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पंचांग आपल्याला असं सांगतं, गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करून आपल्या घरी आणण्यासाठी किंवा तिची स्थापना करण्यासाठी आणि विसर्जन करण्यासाठी कोणत्याही शुभमुहूर्ताची गरज अजिबात नसते. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतं, त्यामुळे राहू काळ असेल किंवा इतर काही वाईट काळ असेल त्यांचा कोणताही प्रभाव गणपती बाप्पांच्या या पूजा अर्चांवर अजिबात पडत नाही. त्यामुळे बिनधास्तपणे दिवसभरामध्ये जेवढा वेळ आपल्याला मिळतो किंवा ज्या वेळेत आपण ही पूजा मांडणी करू शकतो तर त्या वेळेत आपल्याला गणपती बाप्पा आपल्या घरी आणून त्यांची स्थापना करता येईल. फक्त सूर्य मावळण्याची जी काही वेळ असते तेवढी आपल्याला टाळायची असते. तशी मी तुम्हाला शुभमुहूर्ताची वेळसुद्धा स्क्रीनवर देईल, तुम्हाला अगदी त्याच वेळेत स्थापना करायची असेल तर तुम्ही तेव्हाही करू शकता. सर्वात पहिल्यांदा जी जागा तुम्ही पूजा मांडणीसाठी निवडलेली आहे त्या जागेवर एक आसन टाकून ठेवा. आसनावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर साईडने दोन रिद्धिसिद्धीच्या रेषा द्यायला अजिबात विसरू नका. स्वस्तिक म्हणजे गणपती बाप्पांचं चिन्ह आहे, शुभचिन्ह आपण त्याला म्हणतो. तर स्वस्तिकावरच आपल्याला गणपती बाप्पा स्थापन करायचे असतात. ज्यांना अगदी स्वस्तिक काढता येत नाही त्यांनी चौकोनी किंवा गोलाकार स्वरूपात तांदूळ पसरवून ठेवा आणि मग त्याच्यावर आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करू शकू. त्यानंतर कलश कोणत्या बाजूला स्थापन करायचा हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. कलश जो आहे तो आपण गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला किंवा अगदी मध्यभागीसुद्धा स्थापन करू शकतो. खरं तर कलशांचं जे काही स्थान आहे ते अष्टदिशांना आहे, त्यामुळे मग तुमच्या मनामध्ये ही जी काही शंका आहे ती तुम्ही काढून टाका की गणपती बाप्पांच्या उजव्याच हाताला आपल्याला कलश स्थापन करायचा असतो किंवा डाव्याच हाताला करायचा असतो. आता कलशाची जी काही योग्य दिशा आहे ती खरं तर उत्तर दिशा अशी सांगितली जाते वास्तुशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये, पण कलशांचं जे काही स्थान आहे ते अष्टदिशांना आहे. विजय कलश आपण बरोबर चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी स्थापन करत असतो. असे कलशांचे 8 प्रकार आहे, त्यांची नावंसुद्धा हवं तर मी तुम्हाला स्क्रीनवर देते जेणेकरून तुमचा विश्वास बसेल. उगाचच मी तुम्हाला कोणतंही म्हणजे भीती घालायची किंवा खोटं सांगायचं असा भाग नाही आहे. शेवटी ज्याला पटेल तोच या माहितीचा उपयोग करून घेणार आहे. त्यामुळे मग इथे मी गणपती बाप्पांच्या डाव्या बाजूला थोडेसे तांदूळ गोलाकार पद्धतीने पसरवून घेतलेले आहे आणि तिथे कलशाची स्थापना करणार आहे.
त्यानंतर दिवा लावून घ्यायचा. दिव्याची पूजा सर्वप्रथम करायची. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, फूल वाहायचं, नमस्कार करायचा आणि आपला नेहमीप्रमाणे शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा साधासुधा मंत्र म्हणायचा. माझ्या मते हा मंत्र आपण अगदी लहानपणापासून शिकलेलो आहोत, त्यामुळे प्रत्येकाला येत असेल. तर मग दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर काय करायचं, आपलं जर हे पूजेचं पहिलंच वर्ष असेल किंवा जरी तुम्ही वर्षानुवर्ष गणपती बाप्पा बसवत आहात पण तुम्ही कधी संकल्प केलेलाच नसेल तर संकल्प अवश्य करा. त्यासाठी डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये हवं तर तुम्ही एखादं फूल किंवा थोडेसे तांदूळसुद्धा ठेवू शकता. आपलं स्वतःचं नाव सांगण्यापूर्वी आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांचं, आपल्या कुलदेवीचं, कुलदैवताचं, त्याचबरोबर ग्रामदेवता, इष्टदेवता या सर्व काही देवता आहेत तर त्या सर्व देवतांचं स्मरण करायचं आहे. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार म्हणजे त्या अगोदर आपल्या घरातल्या देवांची सुद्धा पूजा करणार, त्यानिमित्ताने आपण तर त्यांचं नाव घेतोच, पण इथे आपण स्थापना करत आहोत तर पुन्हा एकदा सर्व त्या देवी देवतांचं स्मरण करायचं की तुम्हाला साक्षी ठेवून मी माझ्या घरामध्ये गणपतीची स्थापना करत आहे. तर हे सगळं जे मी तुम्हाला मराठी भाषेतून सांगितलं तेच आपल्या संस्कृत मंत्रांमधून दिलेलं असतं आणि गुरुजीसुद्धा तेच मंत्र म्हणून पूजेची सुरुवात करत असतात. तर आपल्याला संस्कृत भाषेचा अट्टहास न करता, म्हणजे येत नसेल तर उगाचच अट्टहास न करता मराठी भाषेतून आपण हे सगळं म्हणालो तर अजिबात कुठेही काही बिघडणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा विशेष फरक पडणार नाही. तर सुरुवातीला आपण तळहातावर पाणी घेतलेलं होतं, त्यामध्ये एक फूल आणि थोड्याशा अक्षता ठेवल्या होत्या. तर त्यावेळेस सगळं काही म्हणून पहिल्यांदा मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. पुन्हा एकदा पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. पुन्हा एकदा म्हणजे ते पाणी सोडून द्यायचं आणि तिसऱ्यांदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः. पुन्हा ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. आता एक ताई काल म्हणत होत्या आपल्या हरतालिकेच्या व्हिडिओमध्ये, तर त्यांचं म्हणणं काही चुकीचं नव्हतं. तर त्यांचं म्हणणं असं होतं की पहिलं आचमन करायचं आणि नंतर संकल्प करायचा. तर तीही गोष्ट किंवा तोही क्रम बरोबर आहे. आणि आपण पहिल्यांदा संकल्प केला तर संकल्प करताना अर्थातच आपण आपल्या मुखामध्ये देवाचं नाव घेतो, म्हणजेच काय, तेव्हा आपली मुखशुद्धी होते. भलेही आपण कितीही वाईट विचार करणारे असू किंवा आपल्या मनामध्ये काही उलटसुलट विचार चालू आहेत, शंका चालू आहे, पण जो मनुष्य अशा स्थितीमध्ये सुद्धा जर देवाचं नाव घेत असेल तर मग तेव्हा तिथे सर्व गुन्हे आपले माफ झालेले असतात. तू मला शरण आला, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे संकल्प आधी केला काय किंवा आचमन आधी केलं काय, फरक कोणताही पडत नाही.
आता जेव्हा आपण आचमन करतो तेव्हा काय करतो, आपल्या तळहातावर डाव्या हाताने पाणी घ्यायचं उजव्या तळहातावर आणि ते पाणी पिण्याच्या वेळा मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः. त्यानंतर पुन्हा एकदा पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम विष्णवे नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तीनदा तळहातावर पाणी घेऊन ते ताटामध्ये सोडायचं आणि ते तीन मंत्र म्हणायचे. याला म्हणतात संकल्प करणं. आणि दोनदा आपल्या तळहातावर पाणी घेऊन मंत्र म्हणून ते पाणी प्यायचं, त्याला म्हणतात आचमन करणं. संकल्प केल्यामुळे काय होतं, आपल्या मुखामध्ये जे काही देवाचं नाव येतं त्यामुळे आपली मुखशुद्धीही होते, त्याचबरोबर आपण ज्याच्यासाठी पूजा करत आहोत त्याचा उद्देशसुद्धा देवापर्यंत पोहोचतो. आणि जेव्हा आपण दोनदा परत श्रीहरी विष्णूंचे दोन मंत्र म्हणून ते पाणी आचमन म्हणून पितो तेव्हा ते पाणी आपल्या पोटामध्ये जातं आणि आपली पूर्ण आंतरिक शुद्धी होते आणि त्यानंतर आपण पूजा करण्यासाठी योग्य झालो आहोत असा त्याचा अर्थ होतो. लक्षात घ्या, जोपर्यंत पूजा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला एका जागेवरून दुसरीकडे जायचं नसतं. त्यामुळे पूजेला बसतानाच आसन घेऊन त्याच्यावर बसा, डायरेक्ट जमिनीवर बसू नका. चटई असेल, सतरंजी असेल किंवा पाट असेल, जे आसन तुम्ही घेतलेलं असेल तर ते घेऊनच त्याच्यावर तुम्हाला बसून पूजा करायची असते. तर आपला दिवा लावून झाला, संकल्प करून झाला, तेही मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलं. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कपाळाला गंध लावून घ्यायचा आहे. तुम्ही पुरुष असाल तर चंदनाचा किंवा फक्त कुंकवाचा टिळा लावू शकता. महिला असाल तर तुम्ही हळदी कुंकू तुमच्या कपाळी लावून घेऊ शकता. पूजा करताना महिलांनी किंवा पुरुषांनी आपल्या डोक्यावरचे केस झाकून ठेवावे असा नियम आहे. त्यामुळे पुरुष असतील तर डोक्यावर टोपी घाला, रुमाल ठेवा. महिला पूजा करणार असतील तर त्यांनी साडीच्या पदराने किंवा ओढणीने आपले केस झाकून ठेवावे. त्यानंतर करायची असते कलशाची स्थापना. डाव्या बाजूने करा, उजव्या बाजूने करा किंवा मधोमध करा, काहीच हरकत नाही. फक्त जिथे तुम्ही कलश ठेवणार असाल तर त्या जागेवर सर्वप्रथम थोडेसे तांदूळ गोलाकार पसरवून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून ठेवा. आता कलशाची स्थापना आपण खालीच करून घेऊया, जिथं आपलं सगळं साहित्य ठेवलेलं आहे तिथे, कारण आपली गडबड होणार नाही. मोकळ्या जागेत आपण कलशाची स्थापना म्हणजे कलश एकदा भरून घेतला की स्थापना आपण बरोबर करू शकू. कलशामध्ये पाणी भरण्यापूर्वी काय करायचं, कलशावर बाहेर आपण जी काही शुभचिन्ह काढतो ती काढून घ्यायची आणि त्यानंतर पाणी भरून पुढच्या गोष्टी करायच्या. अगोदरच आपण ते म्हणजे सगळं भरून नंतर काढायला गेलो तर कधी कधी काय होतं, व्यवस्थित काढता येत नाही, नाहीतर मग गंध ओघळतो, पुसून जातो, अशा गोष्टी घडतात. त्यामुळे आधीच आपण ते शुभचिन्ह काढून घेऊया. तर कलशाची जी बाजू समोर येणार आहे, जी बाजू तुम्ही पाहणार आहात, तर तिथे मधोमध स्वस्तिक दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने ते काढून घ्यायचं. आणि स्वस्तिक काढताना एक चूक टाळायची, जी अगदी साधी सोपी आहे पण आपल्याकडून होते. स्वस्तिकच्या ज्या रेषा आपण जोडत असतो तर मधला जो काही भाग असतो तर तो छेदायचा नसतो. तर मधोमध तुम्ही ती रेषा जोडता तेव्हा एक गोलाकार टिपका काढून घ्यायचा कुंकवाचा, जेणेकरून जरी तुम्ही रेषा जोडल्या तरी पण त्या तुम्ही छेदल्या नाहीत असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकमध्ये सर्व बाजूंनी बिंदू द्यायचे चारही बाजूंनी, आणि कडेने 2 रिद्धिसिद्धीच्या रेषा काढायला विसरायचं नाही. आणि मागची जी बाजू रिकामी राहते तांब्याची म्हणजे कलशाची, तर तिथे 5 नाम ओढून घ्यायचे, म्हणजेच काय कुंकवाची 5 बोटं, कुंकवाच्या 5 बोटांनी तुम्ही गंध लावून घ्यायचा आहे असा त्याचा अर्थ होतो. तर गंध वगैरे लावून घेतला. आता पाणी भरायचं, पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, तुम्हाला दुर्वा टाकायच्या असतील तर दुर्वासुद्धा टाकू शकता, किंवा मग अक्षता टाकल्या, हळदी कुंकू टाकलं, एखादं फूल टाकलं तरी पण पुरेसं आहे. अशा पद्धतीने कलशामधलं साहित्य एकदा भरलं की त्यानंतर कलशामध्ये विड्याची किंवा आंब्याची 5 पानं लावायची आणि नारळ ठेवायचा. नारळ ठेवताना शेंडी म्हणजे जसं नारळ झाडाला असतं आणि त्याची जी बाजू वर असते देठाची, तिलाच आपण शेंडीची बाजू म्हणतो, तर ती शेंडी वरती असली पाहिजे. अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. खाली असतानाच व्यवस्थित नारळ कलशामध्ये ठेवून घ्यायचा, जेणेकरून तो असा डुगडुग हलणार नाही किंवा मग कधी म्हणजे जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत पडणार नाही. नाहीतर मग आपल्याकडून ठेवतानाच काही चूक झाली, एखाद्या वेळेस नारळ पडला की आपल्या मनामध्ये शंका यायला वेळ लागत नाही की माझा कलशावरचा नारळ का पडला असेल, नेमकं काही अपशकून आहे की काय, असं काही नसतं. कधी कधी आपल्याकडूनच चुकून माकून या गोष्टी झालेल्या असतात. त्यामुळे मग कलशावर नारळ ठेवायचा. जो काही लाल पिवळ्या रंगाचा धागा आपण घेतलेला असतो कलावा, तो तुमच्याकडे नसेल तर पांढरा कच्चा धागा घ्या, त्याचे 2-3 असे वेढे तयार करा, त्याला हळदी कुंकू लावून लाल पिवळं करून आणि एक वासुकी नागाचं प्रतीक म्हणून तो कलशाच्या मुखाशी म्हणजे जिथे तांब्याचा आपण काठ पकडतो तिथे बांधून घ्या. आणि कलशावरचा जो काही नारळ असतो त्याच्यावर कुंकवाचा किंवा हळदी कुंकवाचा नाहीतर मग चंदनाचा गंध लावायला अजिबात विसरू नका. तर मग हा झाला आपला कलश तयार. आणि जिथे आपण तांदूळ गोलाकार पसरून ठेवलेले आहेत तर तिथे तुम्हाला गणपती बाप्पा मोरया असं म्हणून तो कलश स्थापन करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने ही झाली आपली कलशाची स्थापना. त्यानंतर काय करायचं, जिथे आपल्याला गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती ठेवायची आहे तिथे सुद्धा थोडेसे तांदूळ आणि तांदळावर थोडेसे हळदी कुंकू वाहून घ्यायचे. त्यानंतर गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायची आहे. सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक करायचा आणि मंत्र म्हणायचा, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ज्यांना हा मंत्रसुद्धा म्हणता येणार नाही त्यांनी ओम गं गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे.
तर अशा पद्धतीने सर्वात पहिल्यांदा पाण्याचा अभिषेक, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक तुम्ही करायचा आहे. पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं आणि स्नान घालेपर्यंत गणपती बाप्पांना तिथे स्थापन करण्यापर्यंत आपल्या मुखातलं गणपतीचं जे काही नाम आहे ते आपण म्हणायला अजिबात विसरायचं नाही आहे किंवा त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. सतत आपल्या मुखामध्ये ते नाव असेल तर आपण अगदी एकचित्ताने गणपती बाप्पांची पूजा करू शकतो. म्हणजे दुसरीकडे आपलं लक्षच विचलित होत नाही. आपल्याला माहिती आहे आपण काहीतरी देवाचं काम करतोय, त्यामुळे मग मंत्र आपल्या मुखामध्ये सतत राहू द्यायचे. पाण्याने स्नान घालून घेतलं की गणपती बाप्पांची मूर्ती छानपैकी एखाद्या स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आणि कुंकवाचा, त्याचबरोबर हळदीचा, नाहीतर मग कुंकू आणि चंदनाचा गंध लावून तुम्ही नेमलेल्या जागेमध्ये ती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून द्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या या मूर्तीला तुम्ही छोटासा काही हार आणलेला असेल तर तो घाला, नसेल तर मग फक्त फूल वाहा. छोटीशी मूर्ती असते, कधीकधी आपल्याला हार वगैरे तिला नाही घालता येत, त्यामुळे मग एखादं जास्वंदाचं किंवा तुम्ही जी काही फुलं आणलेली असतील त्यातलं एखादं फूल वाहा, थोड्याशा दुर्वा अर्पण करा, धूपदीपांनी ओवाळा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही त्यांच्या शेजारी लगेच ठेवून दिला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या पार्थिव मूर्तीची स्थापना करायची असते. त्यामुळे आता आपण साईडला जिथे गणपती बाप्पांची मूर्ती झाकून ठेवलेली होती तर तिच्यावरचा कपडा काढायचा आणि सगळ्यांनी जयघोष करायचा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणून ती गणपती बाप्पांची मूर्ती अगदी सावकाशपणे उचलायची आणि जिथे तुम्ही स्वस्तिक काढलेलं आहे तिथे तुम्ही ती स्थापन करायची. एकदा की गणपती बाप्पांची मूर्ती व्यवस्थित सेट करून झाली, ठेवून झाली की त्यानंतर एका फुलाचा वापर करून ते फूल तुम्ही पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्या फुलाने सर्व पाणी तुम्हाला गणपती बाप्पांवर शिंपडायचं आहे. म्हणजे फूल एकदा पाण्यामध्ये बुडवल्यावर फुलाला जेवढं पाणी लागलेलं असेल तर ते पाणी फक्त गणपती बाप्पांवर शिंपडायचं, कारण मूर्ती मातीची किंवा POPची असते, शाडू मातीची असते, तर मग जास्त पाण्याने आपल्याला काही स्नान घालायचं नसतं. फक्त फुलांनी पाणी शिंपडून आपल्याला ती मूर्ती एक प्रकारे पवित्र किंवा पूजेसाठी योग्य करून घ्यायची असते. यानंतर गणपती बाप्पांच्या दोन्ही डोळ्यांना आपल्याला थोडंसं तूप लावायचं असतं. गाईचं तूप एका वाटीमध्ये घ्यायचं अगदी थोडंसं आणि त्याच्यामध्ये दुर्वांची टोकं बुडवायची आणि ती गणपती बाप्पांच्या दोन्ही डोळ्यांना लावायची. माझ्याकडून एक चूक अशी झाली की मी अख्खी जुडी घेतली आणि इतरत्र ते तूप लागलं गेलं, पण तुम्ही असं करू नका. जे आहे ते मी तुम्हाला सांगते, कारण जसं आपण अनुभव घेतो तेव्हाच आपण काही गोष्टी शिकतो. त्यामुळे मग इतरत्र ते तूप लागू नये म्हणून तुम्ही एखादीच दुर्वाची काडी घेऊन ही गोष्ट करू शकता.
त्यानंतर गणपती बाप्पांना आपण ज्या काही गोष्टी अर्पण करत आहोत त्या आपण आपल्या मुखाने म्हणायच्या. म्हणजे काही सगळ्यांना तो आवाज गेला पाहिजे असं नाही. जी व्यक्ती ही पूजा करत आहे त्याने स्वतःला ऐकू जाईल एवढ्या आवाजात हे म्हणालं तरी पण चालेल. म्हणजेच काय, गणपती बाप्पा आता मी तुम्हाला कापसाचं वस्त्र अर्पण करत आहे, गणपती बाप्पा आता मी तुम्हाला जानवं अर्पण करत आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा. म्हणजे जानवं असेल, कापसाचं वस्त्र असेल, फुलांचा हार असेल किंवा त्यांचे जे काही अलंकार तुम्ही घेता ते सगळं अर्पण करताना तुम्ही गणपती बाप्पांना ते सांगायचं की गणपती बाप्पा तुम्ही माझी ही मनपूर्वक अर्पण केलेली श्रद्धा सेवा स्वीकार करा. या ज्या गोष्टी मी तुम्हाला तुमच्या सेवेसाठी अर्पण करत आहे ते तुम्ही गोड मानून घ्या. म्हणजे आता आपण तर स्वतः गुरुजी नाही आहे, आपण एक सर्वसामान्य माणूस आहे, त्यामुळे आपली जी काही भोळी भाबडी भक्ती असते ती देवाने स्वीकारावी म्हणून आपण जे जे गणपती बाप्पांना अर्पण करतो ते प्रत्येक गोष्ट म्हणजे सांगून अशी अर्पण करायची. संस्कृत मंत्रसुद्धा याच अर्थाचे असतात, पण आपण ते म्हणू शकत नाही, त्यामुळे मग मराठीमधून आपण देवाला सांगायचं. कारण आता प्रत्येक राज्यातील व्यक्ती त्याला संस्कृतच समजतं असं नाही. आपल्यासारखीच म्हणजे महाराष्ट्रातली मराठी भाषा आहे, इतर राज्यामध्ये हिंदी, इंग्रजी वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. तर सगळ्यांची भाषा देवाला कळते, देव सगळ्यांसाठी एकच आहे. मग त्यांचं म्हणणं जर देवाला कळतं किंवा आपणसुद्धा कधीकधी आपल्या मनातली प्रार्थना देवाला सांगतो तर तीसुद्धा संस्कृतमध्ये तर नाही सांगत ना, मराठीतूनच सांगतो. त्यामुळे ज्या गोष्टी आपण देवाला इथे अर्पण करत आहोत ते आपण सगळं मराठीमधून सांगत जायचं आणि त्यानुसार अर्पण करायचं. तर गणपती बाप्पांचं जे काही जानवं असतं ते डाव्या खांद्यावरून उजव्या हाताखाली असं लोंबलं पाहिजे अशा पद्धतीने घालायचं. म्हणजे ती योग्य दिशा आहे, योग्य पद्धत आहे जानवं घालण्याची. डाव्या खांद्यावर वरती ते जानवं असलं पाहिजे आणि उजव्या हाताच्या खालून अशा पद्धतीने. त्यानंतर कापसाचं वस्त्र, हार असेल, माळ असेल ते सगळं अर्पण करायचं. गणपती बाप्पांना मधोमध कुंकवाचा गंध लावायचा, त्याच्यावर अक्षता वाहायच्या आणि दुर्वांची जुडीसुद्धा गणपती बाप्पांच्या एका साईडला किंवा मग चरणांजवळ तुम्ही ठेवू शकता. तसं दुर्वांच्या बाबतीत बरेच मतं आहेत किंवा समज गैरसमज किंवा ज्याला आपण मत मतांतर म्हणतो तेही आहेत. कोणी म्हणतं डोक्यावर ठेवावी, कोणी म्हणतं पायाजवळ ठेवावी, कोणी म्हणतं हाताजवळ ठेवावी. आपली श्रद्धा जशी आहे त्यानुसार आपण दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करावी. याच्यानंतर गणपती बाप्पांना विडा अर्पण करायचा. दोन विड्याची पानं घेऊन देठाची बाजू ती देवाकडे करायची आणि पानांची टोकाची बाजू आपल्याकडे दिसली पाहिजे अशा पद्धतीने पानं ठेवून विड्याचं सर्व साहित्य अर्पण करा. गणपती बाप्पांच्या दुसऱ्या बाजूने एका कलशामध्ये पाणी भरून तुम्ही त्याच्यामध्ये 21 पत्री ठेवू शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये न ठेवता त्या फक्त बांधून ठेवल्या तरी पण चालतील. म्हणजे अशा एखाद्या दोरीने बांधायच्या आणि गणपती बाप्पांच्या पाठीमागच्या साईडने त्या पत्री ठेवून द्यायच्या. तुम्ही जर फक्त आघाडा आणि दुर्वा घेतलेल्या असतील तर मग तुम्हाला ही गोष्ट करण्याची गरज पडणारच नाही. आता तुम्हाला बाकी असं काही सांगून मग देवाला आपण ती सेवा अर्पण करायची किंवा ती सेवा करायची असं जमत नसेल तर संपूर्ण पूजा होईपर्यंत तुम्ही एकच काम करा. तुमच्या मुखामध्ये श्री गणेशाय नमः, ओम गं गणपतये नमः हे नाम फक्त असू द्या, तेवढं केलं तरी पण पुरेसं आहे.
त्यानंतर काय करायचं, गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा पाण्याचं चौकोनी मंडल काढून घ्यायचं. या मंडलाचा अर्थ असा होतो की जमिनीवर जे काही जीवजंतू आहे ते पाणी असल्यावर आपल्या अन्नामध्ये प्रवेश करणार नाही. त्यामुळे मग मंडल काढून मग खाली ताट वगैरे ठेवून त्याच्यामध्ये तुम्ही नैवेद्याची प्लेट ठेवू शकता. नैवेद्याच्या भोवतीसुद्धा पाणी गोलाकार फिरवून घ्यायचं. साईडने गणपती बाप्पांना पाणीसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं नाही हे लक्षात असू द्या. आणि या दिवशी तुम्हाला रात्री चंद्राचं दर्शनसुद्धा घ्यायचं नाही आहे हे पण लक्षात असू द्या. नैवेद्य दाखवल्यानंतरच आरती करायची आहे हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण आधी नैवेद्य आणि नंतर आरती असते. कापूर आरतीच्या मदतीने किंवा तुम्ही जो दिवा लावलेला असेल त्याच्या मदतीने तुम्ही आरती करून घेऊ शकता. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. अशा पद्धतीने गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होत असतात. कुणाकडे 1.5 दिवसाचा, कुणाकडे 5 दिवसाचा, तर कुणाकडे संपूर्ण अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असतात. त्यानुसार तुम्ही दररोज तुमच्या आवडीने किंवा तुम्हाला होईल तशी सेवा अवश्य करा. गणपती बाप्पांना तुमची साधीभोळी सेवासुद्धा नक्कीच मान्य होईल. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. माझ्या पद्धतीने जेवढं सोपं तुम्हाला करून सांगता येईल तेवढी सोपी पूजा मी तुम्हाला आज करून दाखवलेली आहे आणि तुम्हालासुद्धा त्याचा फायदा होईल अशी आशा मी व्यक्त करते. चला भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गणेश चतुर्थीच्या भरभरून शुभेच्छासुद्धा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.